आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSEBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, 9257917177. सन्माननीय राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे 9577711711. सन्मान्य मनोज पंच मरगळे. संपर्क क्रमांक आहे 9284122004. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी दिल्लीतील संसद आपल्या भाषणाने गाजवली. वेगवेगळ्या मागण्या ते आपल्या अभ्यासपूर्ण शैलीत मांडत होते. आजही त्यांनी कराड पंढरपूर रेल्वे व्हावी आणि ती आपल्या खानापूर, आटपाडी व कडेगाव तालुक्यातून जावी यासाठी त्यांनी आपली भूमिका संसदेमध्ये जोरदार मांडली. रेल्वेचीही मागणी करत विशालदादांनी खानापूर मतदारसंघातील आपल्यावर टीका करणाऱ्या विरोधकांना मात्र मोठी चपराकच दिली आहे. कराड पंढरपूर रेल्वे व्हावी आणि आपल्या खानापूर आटपाडी तालुक्यातून रेल्वे जावी यासाठी खासदार विशालदादा पाटील यांनी आपली भूमिका संसदमध्ये जोरदार मांडली.
निश्चित ध्यान दें. अमृत भारत में सांगली स्टेशन का चयन हुआ है, लेकिन अभी भी काम बहुत ही कम कम गति से चल रहा है और क्योंकि अभी भी बहुत छोटे छोटे स्टेशनों में भी जो सुविधाएं वो हमारे पास नहीं है, जैसे पिट लाइन है, क्रू रेस्ट रूम है और वाटर फिलिंग, और वाटर फिलिंग ना होने के वजह से बहुत सारी ट्रेन हमारे यहाँ ना रुक पाती है. There are many demands for extensions, increasing Frequency, restarting of trains, as well as connecting Sangli to other cities. Then starting of the Vande Bharat, which will stop at Sangli. Also building a new track from Karad to Pandharpur, which would go through the Khanapur, Atpadi, Kadegaon talukas of my districts. And this also includes the restarting of a lot of trains that were started before the election and for somehow they've stopped.
Mulik हलविणार राष्ट्रवादी शरद पवार गटाची. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्षपदी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांची निवड. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, आमदार सुमनताई पाटील, अरुण अण्णा लाड, मानसिंगराव नाईक, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, मावळते अध्यक्ष अविनाश पाटील, चिमणभाऊ डांगे, बाळासाहेब पाटील, सुरेश शिंदे, तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, हणमंतराव देशमुख, किसनराव जानकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.